चाळीसगावकर आणि चाळीसगाव तालुक्यातल्या माझ्या सर्व घटकातल्या माता भगिनी, तरुण भावांनो, आपण ज्या ठिकाणी आज आहो हे आपलं चाळीसगावचं बस स्टँड, जे दळणवळणाचं एक केंद्र ग्रामीण शहरी भागातल्या गोर गरीब सर्वसामान्य नोकरदार विद्यार्थी यांच्यासाठी आहे. पण गेल्या 40 वर्षात अक्षरशः गुड्डे एवढे खड्डे, ग्रामीण भागातल्या मुली जर आल्या तर वही पुस्तक कमी घेतलं चालेल पण एक्स्ट्रा ड्रेस लागायचा, कारण कधी चिखल उडायचा कधी पाणी उडायचं, अशी परिस्थिती त्या ठिकाणी होतं. म्हणजे गुडघ्यावर पाण्यात असलेलं बस स्टँडचं रूप बदलवलं. जे विकास विकास म्हणतात ना, विकास त्याला नाही म्हणत, याला म्हणतात विकास, की ज्या माध्यमातून 113 ग्रामपंचायतीच्या म्हणजे ग्रामीण भागातल्या 5 लाख लोकांना दळणवळणाची सुविधा उपलब्ध केली आणि 6-7 वर्ष झाले पण अजूनही ती गुणवत्ता आहे. नाहीतर आता 5 दिवसापूर्वी तर रोड उखडतोय, गुणवत्ता नाही. आणि आज मला आनंद वाटतो की चाळीसगावकरांच्या आशीर्वादाने आमदार झालो आणि बस स्थानकाच्या रूपानं आपण 112 बसच्या माध्यमातून प्रत्येक गावात, पाड्या, वाड्या, तांड्यात बस पोहोचवली. मात्र आज 112 वरून फक्त 52 बस आहेत, म्हणजे 50% बस कमी झाल्यात. आज 38 गावात बस जात नाही, विद्यार्थ्यांना बस नाही, गोरगरिबांना बस नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की खोट्या विकासाचा जो फुगा आहे तो फोडा आणि मशाल पेटवा आणि खऱ्या अर्थाने शाश्वत विकासाच्या मागे येऊया. आणि म्हणून माझी विनंती आहे की बस स्टँड 40 वर्षानंतर त्याचं रूप तुमच्या आशीर्वादाने बदलवलं, अजून अशा अनेक बाबी जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा क्रांतीची मशाल महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण हाती घेऊया.